प परिजातनगर कामगारनगर येथे गेल्या वीस पंचवीस दिवसांपासून अचानक महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाने पाण्याची वेळ बदलून रात्री नऊ अशी केली आहे. पारिजातनगर, सुयोग कॉलनी, निळकंठ टॉवर आणि कामगारनगरचा काही भाग या भागात महात्मा नगर येथून पाणी पुरवठा केला जातो. गेल्या वीस वर्षांपासून पाण्याची वेळ सकाळी सहा अशी आहे, परंतु अचानक वेळ बदलून रात्री नऊची करण्यात आली. यामुळे या भागातील नागरिकांचे पाण्याचे प्रचंड हाल होत आहेत. खरं तर पाण्याची गरज सकाळी असते, परंतु रात्रीचा पाणी पुरवठा करण्यात येत आहे. त्यामुळे सकाळी फक्त दोन तास पाणी येत असते, परंतु सहा ते आठपर्यंत पाणी राहते, नंतर दिवसभर पाणी राहत नाही. रात्री दहापर्यंत पाण्याची वाट बघावी लागते, असे नागरिकांचे म्हणणे आहेत. साहेबांनी निवेदन स्वीकारून तसे आश्वासन दिले. भेटलो असता मॅडम यांनी पाणीपुरवठा अधिकारी धरणकर साहेब यांना लगेच फोन लावला आणि नंतर पाणीपुरवठा अधिकारी धरणकर यांनी साहेब यांना निवेदन देऊन पाण्याची वेळ पूर्ववत करावी अशी विनंती करण्यात आली. साहेबांनी निवेदन स्वीकारून तसे आश्वासन दिले. निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी रेखा निकुंभ, नाशिक.
तर आम्ही सर्व नीलकंठ टावर हे सोय कॉलनीमध्ये रहिवासी आहे. आम्ही आता धारणकर सरांना पाणी पुरवठा जो सकाळचा होता तोच ठेवावा या संदर्भात निवेदन दिलेलं आहे, जो की आम्हाला संध्याकाळी आठ नऊ वाजता येतो. त्याच्यामुळे आमच्या सोसायटीमध्ये सगळे ऑफिसला जाणाऱ्या व्यक्ती आहे, काही फर्स्ट शिफ्ट करतात, सेकंड शिफ्ट करतात, प्रत्येकाला ती सकाळची वेळ योग्य होती. आता ती योग्य असताना आता गेली पंधरा दिवसापासून रात्री नऊ किंवा आठला पण येतं. रायकर सर म्हटले की बा आम्ही चार ते सहाचा ठरवलंय, पण आम्हाला सकाळच्याच टायमिंगमध्ये पाहिजे, जेणेकरून ऑफिसला जाताना तो तो त्यांच्या त्यांचे कामं घरातले आवरून, बायका पण ऑफिसला जातात, त्यांची पण कामं आवरून त्या ऑफिसला जाऊ शकतात. आणि रात्रीची वेळ ही खूप अडचणीची होती. आता सगळ्यांनी हा विचार करावा असं आम्हाला म्हणायचं आहे. या निवेदनाद्वारे आम्ही ते सांगितलं आणि धारणकर साहेबांनी ते ऐकावं एवढी आमची विनंती आहे.